दोन हजार चोवीस हे वर्ष निवडणुकांचं वर्ष असं म्हटलं तर काय चुकीचं ठरू नये. एक झाली की एक सतत निवडणुकांचे सत्र सुरूच आहे. आधी लोकसभा झाली, मग राज्यसभा, त्यानंतर विधान परिषद आणि आता अवघ्या काहीच महिन्यांवर येऊन ठेपलेली महाराष्ट्र विधानसभा निवडणूक. लोकसभेत झालेली मोठी पीछेहाट आणि कार्यकर्त्यांना आलेली मरगळ झटकून टाकण्यासाठी आता भाजप चांगलीच सज्ज झाली आहे. पण यंदा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्ष नॅरेटिव्हच्या शोधात असल्याच्या चर्चा सध्या चांगल्याच रंगल्यात. यंदा विधानसभेला भाजपचा नेमका काय मुद्दा असणार आणि विधानसभा हातून निसटली तर ती निसटण्यामागे कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरू शकतात याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मतांचं सुयोग्य व्यवस्थापन आणि नियोजनबद्ध कार्यक्रमामुळे नुकत्याच पार पडलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत अकरा पैकी नऊ जागा जिंकण्यात महायुतीला यश मिळालं. आधी लोकसभेला पीछेहाट, नंतर विधान परिषदेला पुन्हा कमबॅक आणि आता विधानसभेला नेमकं काय घडणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. खरं तर विधान परिषदेची निवडणूक ही अप्रत्यक्ष पार पडणारी निवडणूक आहे. यामध्ये ना लोकांच्या भावभावनांना महत्त्व असतं ना अपेक्षांना. यात महत्त्वाचं असतं ते सभागृहातील आमदारांच्या अपेक्षा. त्यामुळे विधान परिषदेत योग्य व्यवस्थापनामुळे जरी महायुतीला यश मिळालं असेल तरी अशीच परिस्थिती विधानसभेला पाहायला मिळेल असे तर्क लावणं योग्य ठरणार नाही. भाजपच्या यंत्रणा सध्या चांगल्याच ऍक्टिव्ह झाल्या असल्याचं पाहायला मिळतंय आणि येत्या निवडणुकीसाठी आता कोणतं नॅरेटिव्ह सेट करायचं याची चाचपणी सुरू आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत पवार आणि ठाकरे यांना लोकांची सहानुभूती मिळाली. पर्यायाने त्याचा फायदा काही प्रमाणात काँग्रेसलाही झाला. आता जर अशीच सहानुभूती विधानसभेलाही मिळाली तर महायुतीसाठी ही गोष्ट डोकेदुखी ठरू शकते. त्यातच सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांना भाजप डावलत असल्याचा सातत्याने आरोप कार्यकर्त्यांकडून केला जातो. भाजपमध्ये सध्या बाहेरून आलेल्या नेत्यांना संधी मिळते, मंत्रिपद मिळतात आणि राज्यसभेचं सदस्यत्वही मिळतं. पण संघ भाजपशी वैचारिक बांधिलकी असलेला कार्यकर्ता मात्र उपेक्षितच आहे. हे वास्तव देखील नाकारता येणार नाही. त्यामुळे या कार्यकर्त्यांची मनधरणी करणे, महायुतीत समन्वय साधणे आणि कार्यकर्त्यांमध्ये आलेली मरगळ दूर करणे हे सर्वात महत्त्वाचे आव्हान सध्या भाजप नेतृत्वासमोर आहे. बाहेरच्या लोकांना संधी मिळत असेल आणि आपण जर पक्षात वर्षानुवर्षे काम करून आपल्याला काहीच मिळणार नसेल तरी कार्यकर्त्यांना विचार करायला लावणारी गोष्ट येत्या काळात भाजपची डोकेदुखी वाढवू शकतात. सध्यापुरता जर विचार केला तर भाजपला एक नवा मुद्दा शोधणं गरजेचं आहे, कारण जर तो सापडला तरच कार्यकर्त्यांमधील ऊर्जा आणि उत्साह पुनरुज्जीवित होईल. खरं तर मराठा आणि ओबीसी हा संघर्ष येत्या विधानसभेला गेम चेंजर ठरू शकतात. त्यामुळे भाजपला हा मुद्दा चांगलाच संयमाने आणि संवेदनशीलपणे हाताळावा लागणार आहे.
भाजपच्या राज्य कार्यकारिणीची बैठक येत्या काही दिवसात पार पडणार आहे आणि त्यामध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक महत्त्वाच्या चर्चा आणि पुढील वाटचालीसाठीचे निर्णय घेतले जाऊ शकतात. खरं तर भाजपसाठी आता महाराष्ट्र विधानसभा काबीज करणे खूप महत्त्वाचे झाले, कारण लोकसभेतील भाजपचं संख्याबळ दोनशे चाळीसवर आले आणि सात राज्यांमधील तेरा विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणूक झाली आणि त्याचा कल सुद्धा भाजपच्या विरोधात काही प्रमाणात दिसतोय. हे सगळं होत असताना मात्र महाराष्ट्र विधान परिषदेत महायुतीने चांगली कामगिरी केली आहे. भाजपसाठी आता महाराष्ट्र विधानसभा अत्यंत महत्त्वाची आहे, हे नुकत्याच एका घटनेवरूनही दिसतं. अंबानींच्या विवाह सोहळ्यानिमित्त पंतप्रधान मुंबईला येतात आणि ते जाहीर कार्यक्रमही करतात. यातूनच भाजपने आतापासूनच फिल्डिंग लावायला सुरू केल्याचं दिसून येते. महाराष्ट्रात भाजपचे अनेक नेते नाराज असल्याचं वेळोवेळी समोर आले. अशातच माधव भंडारी यांचा मुलगा चिन्मय भंडारीने आपल्या वडिलांसाठी एक पोस्ट केली होती. त्यात बारा वेळा मी त्यांचं नाव विधानसभा किंवा विधान परिषद निवडणुकीच्या चर्चेत आल्याचं पाहिलं आणि एकदाही त्यांना उमेदवारी मिळाली नाही असा त्यांनी उल्लेख करत आपली खदखद उघड केली. त्यानंतर मेधा कुलकर्णी आपला हक्काचा मतदारसंघ त्यांच्याकडून हिसकावण्यात आला आणि त्यांना भाजपने वाऱ्यावर सोडलं असं बोललं जायचं आणि त्या पक्ष नेतृत्वावर नाराजही होत्या. त्यानंतर त्यांची भाजपने राज्यसभेवर वर्णी लावली. अलीकडचं एक उदाहरण घ्यायचं झालं तर मुरलीधर मोहोळ यांना पुणे लोकसभेचं तिकीट जाहीर होण्यापूर्वीच त्यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी मोहोळ यांच्या विरोधात बॅनरबाजी सुरू केली. अशी अंतर्गत खदखदीची अनेक उदाहरणं भाजपमध्ये यापूर्वी अनेक वेळा पाहायला मिळाली आहेत. राज्यातील भाजपच्या नेत्यांमधील ही अंतर्गत खदखद केंद्रीय नेतृत्वापर्यंत देखील जाऊन पोहोचली. त्यामुळेच भाजपचे निवडणूक प्रभारी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव हे दोघेही आता महाराष्ट्राच्या विविध शहरांचा दौरा करणार आहेत. राज्यातील भाजपच्या कोणत्याही एका नेत्याकडे नेतृत्व न देता सामूहिकरित्या यंदा निर्णय घेतले जाऊ शकतात अशी शक्यता वर्तवण्यात येते. विविध मतदारसंघाचे दौरे करून कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांना विश्वासात घेऊन संघटनात्मक बांधणी होईल आणि त्यांच्या या दौऱ्यातून नेत्यांची खदखद दूर करण्याचा देखील प्रयत्न केला जाईल. केंद्रात जशी मोदींची गॅरंटी आहे तसेच राज्यात शिंदेंची गॅरंटी देण्याचा प्रयत्न केला जातोय का असा प्रश्न उपस्थित होतोय. त्याचं कारण म्हणजे नुकतीच लागू करण्यात आलेली लाडकी बहीण योजना असेल किंवा पुरवणी मागण्यांमधून हजारो कोटींची केलेली आर्थिक तरतूद. पण आता विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मात्र भाजप अजूनही नॅरेटिव्हच्या शोधात असल्याचं बोललं जातंय. सर्वसामान्य लोकांचा जर विचार केला तर महाराष्ट्राचं राजकारण अत्यंत गढूळ झालंय अशी भावना सर्वसामान्य माणसांमध्ये आहे. फोडाफोडीचं आणि पैशाचं राजकारण सर्रासपणे राज्यात सुरू आहे आणि सत्ता टिकवण्याच्या अतिमहत्वाकांक्षेपोटी राजकारणाचा बाजार उठवून टाकल्याची भावना लोक उघडपणे बोलून दाखवतात. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कोणाचं पारडं जड होणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका व असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.